निवास दादा गाडेकर आमचे नाना यांच्याकडून आमच्या कार्यक्रमास दोनशे पन्नास रुपयाचं भव्य पारितोषिक. धन्यवाद. मंडळी, बाईनी गवळण घाल घेतली. नुसतीच मजा तू मारलीस र, सवय तुझी नाही तू सोडलीस र, लाज पाहिजे वाटायला, लाज पाहिजे वाटायला, असून घागर तुझ्या ती घरची, असून घागर तुझ्या ती घरची, जातो दुसऱ्याची चाटायला. अरे तुझ्यासारख्या जर चाटायला देणाऱ्या असल्या तो कोण नाही चाटणार. स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं ठेवायचं वाकून, दुसऱ्याचं बघायचं वाकून. तेजल, सर्व आपल्याला छक्के पंजे माहिती आहेत. तुझी ज्याप्रमाणे दुसरी बारी असणार त्याप्रमाणे माझ्या दुसरी बारीची सुरुवात असणार, एवढं लक्षात ठेवू. हा जगन्नाथ बुवा शक्तितुऱ्याचा बाप आहे, तुझी लायकीच नाही माझ्या समोर. शॉर्टकट मध्ये म्हणायचं झालं तर माझ्या पाठून आवाज येईल, ह्याच्या तोंडातून येणार नाही. हिची लायकी आहे का? ही फक्त लेडीज आहे म्हणून हिला किंमत आहे, बाकी शून्य आहे. माझ्याकडे तिने कार्यक्रम घेत नाही तो मसनात जाऊ, मला काही लेणे देणे नाही. नाही घेतले तरी चालतील. माझं भजन क्षेत्र आहे आणि ईश्वर कृपेने दोन तीन कार्यक्रम झाले तरी बस झाले. पण कार्यक्रम करायचा होता तो दणक्यातच करायचा. शाळेला ती बोलते ना भेंडी भेंडी नाही तुझ्या गाजर टाकेन बरोबर. जगन्नाथ बुवाला बोलतेस काय भेंडी? आणि आमच्या एरियामध्ये येऊन तू म्याव म्याव करतेस. बाईने गवळण काय घेतली? असून घागर तुझ्या ती घरची, जातो दुसऱ्याची चाटायला. बाई तुझ्या गवळणीला तोडाई वाटलं होतं तू सुधारलीस ग, पण लाज शरम तू सारी सोडलीस ग. लाज शरम सोडणारी बाई आहे. हिचे छक्के म्हणजे दुसऱ्या बारीत काढीन, काही टेन्शन घेऊ नको. येतेस खुशाल भेटायला, ए तेजल.
जल, ते जल, ते जल, हे दही दूध लोणी ताक काय नाही, ते जल आहे. येतेस खुशाल भेटायला, तुझी ही मोठी घागर पाहून. घागर बघितली होता किती मोठी होती ही मोठ. आता पुरुष मंडळी आहे, सर्व पुरुष मंडळीचं तर घागरीवरच लक्ष असणार हो. खरं सांगा, तेजलच्या बोलावर तुमचं लक्ष होतं का नाही? तेजलच्या बोलावर लक्ष होतं ना? एकदा जोरदार आवाज येऊ दे बोलावर हो, भलतं सलतं नका समजू. तुझी ही मोठी घागर पाहून, ए तेजल, हा जगन्नाथ बुवा आहे. तुझी ही मोठी घागर पाहून मजा येते ग रेटायला. वाटलं होतं तू सुधारलीस ग, पण लाज शरम तू सारी सोडलीस ग. येतेस खुशाल भेटायला, येतेस खुशाल भेटायला. तुझी ही मोठी घागर पाहून, अनिकेत, तुझी ही मोठी घागर पाहून मजा येते ग रेटायला. तुझी ही मोठी घागर पाहून मजा येते ग रेटायला. तुझी ही मोठी घागर पाहून मजा येते ग रेटायला. तुझी ही मोठी घागर पाहून मजा येते ग रेटायला. मंडळी, मी जेव्हा शांत असतो तेव्हा हिला मध्ये मध्ये टोकायला आवडतं. मी जेव्हा शांत असतो ते तेव्हा हिला मध्ये मध्ये टोकायला आवडतं. मी देतो हिला आजादी, मी देतो हिला आजादी, हिला मात्र रोखायला आवडतं. मी आपला शुद्ध शाकाहारी, हिला माझा बोंबील चोखायला आवडतं. मी शुद्ध शाकाहारी, आता कोळी म्हटल्यानंतर मी शुद्ध शाकाहारी, हिला माझा बोंबील चोखायला आवडतं. आणि हिला ज्या वेळेस वाकायला आवडतं, आणि हिला ज्या वेळेस वाकायला आवडतं, मलाही त्यावेळेस खुशी खुशीने ठोकायला आवडतं, खुशी खुशीने ठोकायला आवडतं. अरे तुझं आणि माझं प्रेम अगं जाणतात ग सारी लोक. ए तेजल, तुझं आणि माझं प्रेम अगं जाणतात ग सारी लोक. भांडू नको माझ्याशी प्रेमाने वाग जरा चालवून डोक.
तुझी अवस्था पाहून, तुझी अवस्था पाहून आता मला ही पडलाय शोक. अग खरं सांग बाई, ए तेजल, अग खरं सांग बाई, तुझ्या गहंडीचा कोणी मोठा केलाय भोक. अरे सोळावं सरून हिला लागले तर सतरा, ही जवानीत आली. हिची नखरेल जवानी पाहून दशा या जीवाची झाली. उठते सकाळी लावते पावडर लाली, अगं तू पोरी गोरी गोरी, पण सांग तुझी खालची घागर का काली काली. अरे देते केसांना झटके हिचे वागणेच हटके, अरे देते केसांना झटके हिचे वागणेच हटके. जवान पोरांना वेड लावण्यास ही गावभर भटके. हिच्या नखऱ्याचे लागलेत सर्वांना चटके, अरे हिच्या नखऱ्याचे लागलेत सर्वांना चटके. आणि म्हणून जो तो हिच्या घागरीवर मारतोय जोराचे फटके. आज चार चौघात तुला नडायचं आहे, ए तेज, आज चार चौघात तुला नडायचं आहे, नादाला लागून माझ्या तुला रडायचं आहे. कसं कळत नाही राणी तुला माझ्या प्रेमात पडायचं आहे. आणि तुझे ते वरचे माठ धरण्यासाठी, आणि तुझे ते वरचे दोन माठ धरण्यासाठी या जगन्नाथाला, या कान्हाला तुझ्यावरती चढायचं आहे. मंडळी, गवळणीच्या शब्द शब्दाकडे लक्ष असू द्या. नको आड घेऊ माझ्यावरी, मी कशाला चोरतोय ग, नाही आलो मी तुझ्या घरी तरी चोर मीच ठरतोय ग. संधी साधून अंधाऱ्या रात्री, संधी साधून अंधाऱ्या रात्री सार गुपचूप करतोय ग. तेजल, तेजल तुझ्या ग हंडीत, ए तेजल, तेजल तुझ्या ग हंडीत, आम्हाला सर्व माहिती आहे. तेजल तुझ्या ग हंडीत कुणीतरी दुसराच भरतोय ग.
मंडळी काय व्हायचं लक्ष असू द्या. हिची हिचे माठ असायच्या, हिच्या हंडी असायच्या दह्या दुधाने भरलेल्या, त्या कोणीतरी दुसरंच खायचं, काना नाही खायचा, कोणीतरी दुसरंच मजा मारून जायचं. आणि मग काय करायचं माहिती आहे, त्या रिकाम्या घागरीमध्ये ते पाणी भरून ठेवायचे. शब्द शब्दाकडे लक्ष असू द्या. दही दूध खायच्या आणि त्या घागरीमध्ये पाणी भरून ठेवायच्या, बरोबर? म्हणून आणि ही नाव कोणावर घ्यायची? कानावर घ्यायची. तेव्हा काना काय बोलतोय? ते जल म्हणजे ते पाणी, ते जल तुझ्या ग हंडीत कुणीतरी दुसराच भरतोय ग, मी नाही भरत. आणि नाव कोणावर यायचं? कानावर यायचं. मंडळी शब्द शब्दाकडे असू द्या. हिला काही तोड जमणार नाही, ही कुठेतरी भलत्याच इकडे जाईल. आता आल्यानंतर बघा किती डिप्रेशन मध्ये जाईल, इकडे हलू का तिकडे हलू. ती गंगूबाई माहिती आहे का? बघा तुम्ही आता तिचं आल्यावर किती तमाशा, वेळ लागलेली असेल तिला. पण चिंता करण्याचं कारण नाही, दुसऱ्या बारीला अजून हिला वेळ लावेल. माझ्याकडे कार्यक्रम नाही घेतले तरी मला फरक पडत नाही, पण कार्यक्रम दणक्यातच करणार. नको आड घेऊ माझ्यावरी, मी कशाला चोरतोय ग, नाही आलो मी तुझ्या घरी तरी चोर मीच ठरतोय ग. संधी साधून अंधाऱ्या रात्री सार गुपचूप करतोय ग. तेजल तुझ्या ग हंडीत, तेजल तुझ्या ग हंडीत कुणीतरी दुसऱ्याच भरतोय ग. मला माहिती आहे तेजल तुझ्या ग हंडीत कुणीतरी दुसराच भरतोय ग, तो मला माहिती आहे, कारण माझेच सवंगडी ना ते. तेजल तुझ्या ग हंडीत कुणीतरी दुसराच भरतोय ग. क्या बात है रे? नको आड घेऊ माझ्यावरी, मी कशाला चोरतोय ग, नाही आलो मी तुझ्या घरी तरी चोर मीच ठरतोय ग. संधी साधून अंधाऱ्या रात्री, संधी साधून अंधाऱ्या रात्री सार गुपचूप करतोय ग. तेजल तुझ्या ग हंडीत कुणीतरी दुसराच भरतोय ग. तेजल तुझ्या ग हंडीत कुणीतरी दुसराच भरतोय ग.
मान पाहून येती धावून तुझे भरलेले माठ ग,
तुझे भरलेले माठ ग, तुझे भरलेले माठ ग.
बघून मोका देती धोका, करती ताटा ताट ग.
करती ताटा ताट ग, करती ताटा ताट ग.
तुला पाहुनी नटलेली तर, तुला पाहुनी नटलेली ग, तो मनावर धरतोय ग. तेजल तुझ्या ग, तेजल तुझ्या ग, तेजल तुझ्या ग हंडीत कुणीतरी दुसराच भरतोय ग. तेजल तुझ्या ग हंडीत कुणीतरी दुसराच भरतोय ग.
कोणीतरी दुसराच भरतोय ग.
नको आड घेऊ माझ्यावरी, मी कशाला चोरतोय ग. नाही आलो मी तुझ्या घरी, तरी चोर मीच ठरतोय ग. संधी साधून अंधाऱ्या रात्री, संधी साधून अंधाऱ्या रात्री, सार गुपचूप करतोय ग. मंडळी, सर्वांना माहिती असेल.
मंडळी, सर्वांनाच माहिती असेल की आजकाल सोशल मीडिया जास्त प्रमाणात चालते नाही का? व्हॉट्सअप असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, मेसेंजर असेल, या वेगवेगळ्या माध्यमांवर आपलं चॅटिंगवर बोलणं चालू असतं. आणि असंच तेजल आणि तेजलचा नवरा, त्याचं नाव काय? संदेश. ज्यावेळी संदेश काही निमित्ताने कामासाठी बाहेर गेलेला असतो तेव्हा थकले भागलेला संदेश काय करतो? आपला एखादा मेसेज करतो आणि झोपून जातो. पण तेजलला एखादा मेसेज पुरेसा पडत नाही हो. तिला दोन चार वेळा केल्याशिवाय ती शांत होतच नाही, कारण हाय पण तशी तगडी आहे नाही का? तगडी आहे. म्हणून तेजल आपल्या नवऱ्याला काय बोलते बघा. तिच्या नवऱ्याचं नाव संदेश आहे हो. आहे का? तुमच्या विना लागे ना मन, आठवणीने मी होतोय त्रस्त, माझं मन सांभाळा तुम्ही राहू नका कुठेही व्यस्त. करता करता धनी, ए करता करता धनी मध्येच कधी थांबायचं नसतं, मन लावून केलं तर आज मला ही लय वाटल मस्त. काय बोलते बघा. ऐका ना धनी माझी कहाणी, ऐका ना धनी माझी कहाणी, आता तरी मनावर धरा. संदेश रात्रीचा, तिच्या नवऱ्याचं पण नाव संदेश आहे हो. सर्वांना माहिती असेल हे प्रेमयुग चालू आहे आणि प्रेमयुगामध्ये जोपर्यंत शेवटचा मेसेज आले नाही तोपर्यंत शांत वाटत. शेवटचा मेसेज कुठला असो सर्वांना माहिती आहे. बोला कुठला असो? एकदा जोरदार. Okay, thank you, I love. कारण तो जोपर्यंत मेसेज आहे तो आलाय नाही तोपर्यंत जीवाला शांत शांती मिळत नाही. ऐका ना धनी माझी कहाणी, आता तरी मनावर धरा. संदेश रात्रीचा, संदेश रात्रीचा एक वेळ नको. तेजल काय बोलते संदेशला? संदेश रात्रीचा एक वेळ नको, तीन चार वेळा तरी करा. भलत संत करायला सांगत नाही हो, मेसेज करायला सांगते. हे तुम्ही हसण्यावर नेताय विषय. संदेश रात्रीचा एक वेळ नको, तीन चार वेळा तरी करा.
एक वेळ नको तीन चार वेळा करा. संदेश रात्रीचा एक वेळ नको तीन चार वेळा करा.
ऐका ना धनी माझी कहाणी, आता तरी मनावर धरा, आता तरी मनावर धरा.
संदेश रात्रीचा एक वेळ नको तीन चार वेळा करा. संदेश रात्रीचा एक वेळ नको तीन चार वेळा करा.
मंडळी, हिच्या सांगण्याप्रमाणे संदेश तीन चार वेळा करायला लागला, पण परत एक प्रसंग निर्माण काय झाला तो दुसऱ्या गाण्यामध्ये एका. धनी सांगू मी किती मनाची स्थिती, धनी सांगू मी किती मनाची स्थिती, आता काही सुचत नाही, आता काही सुचत नाही. संदेश रातभर करताय तुम्ही, संदेश संदेश रातभर करताय तुम्ही, पण बरोबर कधीच पोचत नाही. बघा काय प्रसंग निर्माण झाला. बिचारा संदेश करायला लागला पण भलताच प्रसंग निर्माण झाला परत. आता मध्ये मध्ये नेटवर्क नसायचा हो. आता नेटवर्क असण्यासाठी त्या दांड्या ताट असाव्या लागतात, त्याशिवाय नेटवर्क पकडत नाही. आणि नेटवर्क नसल्यामुळे संदेशची गडबड झाली. धनी सांगू मी किती मनाची स्थिती, आता काही सुचत नाही, आता काही सुचत नाही. संदेश रातभर करताय तुम्ही, पण बरोबर कधीच पोचत नाही. संदेश रातभर करताय तुम्ही, पण बरोबर पोचत नाही.
संदेश रातभर करताय तुम्ही पण बरोबर पोचत नाही. संदेश रातभर करताय तुम्ही पण बरोबर पोचत नाही.
नेहमी मध्येच तुमचा अडक, सारखा जातोय हो नेटवर्क,
सारखा जातोय हो नेटवर्क, सारखा जातोय हो नेटवर्क.
राही अपुरी इच्छा मनाची, मग बाई ही जोरदार भडक.
मग बाई ही जोरदार भडक, मग बाई ही जोरदार भडक.
म्हणे चढली हो नशा झाली हो दशा, म्हणे चढली हो नशा झाली हो दशा, आता काहीतरी करा उपाय, आता काहीतरी करा उपाय. संदेश रातभर करताय तुम्ही, पण बरोबर पोचत नाही. संदेश रातभर करताय तुम्ही, पण बरोबर पोचत नाही.
संदेश रातभर करताय तुम्ही पण बरोबर पोचत नाही. संदेश रातभर करताय
मंडळी, आपली एक तास बारी झाली, अजून पंधरा मिनिटं आपल्याकडे शिल्लक आहेत. अरे जाईल तिथल्या बारीमध्ये हाय तेजलची ती हवा, जाईल तिथल्या बारीमध्ये तेजलची हवा आहे, पण जगन्नाथ भाऊ असल्यानंतर हवा काढून टाकतो हिची, फुगलेली आहे पण आपल्या समोर नाही, आपण पाणी करून टाकतो हिचं, कारण तिचं नावच आहे तेजल, आपल्या समोर पाणीच आहे ती. अरे जाईल तिथल्या बारीमध्ये हाय तेजलची ती हवा, जगन्नाथ बुवा हा करतोय दावान बिंदास तेजलला येऊन लावा पैसे हो. जगन्नाथ बुवा हा करतोय दावान बिंदास तेजलला येऊन लावा.
करतोय दावा नवीन तेजलला येऊन लावा. जगन्नाथ बुवा करतोय दावा नवीन तेजलला येऊन लावा.
अरे जाईल तिथल्या बारीमध्ये हाय तेजलची ती हवा, जाईल तिथल्या बारीमध्ये हाय तेजलची ती हवा, करतोय दावान बिंदास तेजलला येऊन लावा.
जगन्नाथ बुवा करतोय दावा नवीन तेजलला येऊन लावा. जगन्नाथ बुवा करतोय दावा नवीन तेजलला येऊन लावा. जगन्नाथ बुवा करतोय दावा नवीन तेजलला येऊन लावा.
अरे या बाईच्या घरात नेहमीच पाण्याची होती टंचाई. वेळ कमी आहे म्हणून घाईघाईमध्ये आपल्याला तुमचं मनोरंजन करायचं आहे. या बाईच्या घरात नेहमीच पाण्याची होती टंचाई, तहानेने जीव हिचा कासावीस आणि व्याकुळ होई. हिच्या घरचा तमाशा गाव सारा रोजच पाही, आणि म्हणूनच ही आपल्या अडचणीच्या जागेतून दोदो, आणि म्हणूनच ही आपल्या अडचणीच्या जागेतून पाणी काढून घेई. मंडळी, हिची बाग तुम्हाला माहिती असेल, बोरवेल, वाड्या वाड्यांमध्ये बोरवेल मारल्या जातात. त्या बोरवेलच्या गाडीवर बघा लिहिलेलं असतं की अडचणीच्या जागेत सहा इंच बोरवेल मारून मिळेल. बघा ते आपले मानगावरून विनीतची वगैरे गाडी येते, तिच्यावर लिहिलेलं असतं बघा, अडचणीच्या जागेत सहा इंच बोरवेल मारून मिळेल. आणि खरोखरच या तेजलबाईला पाण्याची खूप गरज होती. त्यावेळी तो बोरवेलवाला काय बोलतोय का, बाई तुझ्या गवताळ बागेत अडचणीच्या जागेत, बाई तुझ्या गवताळ बागेत अडचणीच्या जागेत नेम धरून घालीन ग, तुला लागलेली तहान भागवाया, ए तुला लागलेली तहान भागवाया, पाणी माझ्या पायपातून काढीन ग. तुला लागलेली तहान भागवाया, पाणी माझ्या खालून काढीन ग.
तुला लागलेली तान भागवाया पाणी खालून काढीन ग. तुला लागलेली तान भागवाया पाणी खालून काढीन ग.
बाई तुझ्या गवताळ बागेत अडचणीच्या जागेत, बाई तुझ्या गवताळ बागेत अडचणीच्या जागेत नेम धरून घालीन ग. तुला लागलेली तहान
तान भागवाया पाणी खालून काढीन ग.
शाबास.
तुला लागलेली तान भागवाया पाणी खालून काढीन ग.
नळाला लाव पाणी नळाला लाव ग, तुझी घागर नळाला लाव. लय वर्षाचा माझ्या पाठीशी बाई आहे अनुभव ग.
बाई आहे अनुभव ग, बाई आहे अनुभव ग.
काढलेल्या त्या पाण्याची आता घे जरा चव ग.
आता घे जरा चव ग, आता घे जरा चव ग.
थोडा धर जरा धीर येईल भरपूर, थोडा धर जरा धीर येईल भरपूर, मग येशील गोडीन ग. तुला लागलेली तहान भागवाया, पाणी खालून काढीन ग. तुला लागलेली तहान भागवाया, पाणी खालून काढीन ग.
तुला लागलेली तान भागवाया पाणी खालून काढीन ग. तुला लागलेली तान भागवाया पाणी खालून काढीन ग.
बाई तुझ्या गवताळ बागेत अडचणीच्या जागेत, बाई तुझ्या गवताळ बागेत अडचणीच्या जागेत नेम धरून घालीन ग.
तुला लागलेली तान भागवाया पाणी खालून काढीन ग. तुला लागली तान भागवाया पाणी खालून काढीन. तुला लागली तान भागवाया पाणी खालून काढीन ग. तुला लागली तान भागवाया पाणी खालून काढीन ग.
पाणी खालून काढायचं तर वरून आलं पाणी, म्हणजे दोन्हीकडून, खालून पण काढू आणि वरून पण.
मंडळी, आज सर्वांनी.